नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दापोली नगरपंचायतीत ऑपरेशन टायगर, 5 नगरसेवकांचा शिंदे गटात प्रवेश निश्चित. राजन साळवी शिवसेनेत येताच राजापूर लांजा मतदारसंघात नाराजी, राजीनाम्याची तयारी सुरू. साळवींनंतर माजी आमदार सुभाष बने करणार शिवसेनेत प्रवेश. रत्नागिरी जिल्ह्यात उद्धव ठाकरेंना दुसरा मोठा धक्का. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या दौऱ्यानिमित्ताने खेड बस स्थानकातून 35 बसेस रद्द, मात्र खेड शहर शिवसेनेमुळे विद्यार्थ्यांची गैरसोय टळली. आणि भरणे शिंदेवाडी येथील अंडरपास जलमय, नागरिक तसेच शेतकऱ्यांचे हाल, लवकर सुधारणा न झाल्यास आंदोलनाचा इशारा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यातील राजकीय हालचालींच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली नगरपंचायतीत मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. नगरपंचायतीतील 5 नगरसेवक शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याने ऑपरेशन टायगरची जोरदार चर्चा सुरू आहे. यापूर्वी विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमधून उद्धव ठाकरे गटात गेलेल्या 7 पैकी 5 नगरसेवकांनी आता शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे दापोली नगरपंचायतीत मोठा राजकीय भूकंप होण्याची चिन्ह आहेत. काही दिवसापूर्वी माजी आमदार राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे गट सोडून शिवसेना शिंदे गट स्वीकारला. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरची चर्चा रंगली. याच पार्श्वभूमीवर आता दापोली नगरपंचायतीतील 5 नगरसेवकांनी देखील शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या नगरसेवकांचा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत होणार आहे. विशेष म्हणजे 18 फेब्रुवारीला योगेशदादा कदम यांचा वाढदिवस देखील आहे. त्यांच्या पूर्वसंध्येला हा मोठा राजकीय प्रवेश होणार आहे. त्यामुळे दापोली मंडणगड नगरपंचायतीत मोठे राजकीय फेरबदल होण्याची शक्यता आहे. दापोली नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष खालिद रखांगे यांच्या नेतृत्वाखाली हे 5 नगरसेवक शिंदे गटात जाणार आहेत. विशेष म्हणजे 2024 विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीच्या 7 नगरसेवकांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला होता. मात्र आता त्यातील 5 नगरसेवक शिंदे गटात सामील होत आहेत. या नव्या घडामोडींमुळे दापोली नगरपंचायतीतील सत्ता समीकरण बदलणार असून शिंदे गटाचा प्रभाव हा आणखी वाढणार आहे. सध्या आमदार योगेशदादा कदम समर्थक नगरसेवकांची संख्या 2 आहे. नव्याने येणाऱ्या 5 नगरसेवकांमुळे ही संख्या 7 वर जाणार आहे. त्यामुळे दापोली नगरपंचायतीत आमदार योगेशदादा कदम यांचं वर्चस्व वाढणार आहे. 14 फेब्रुवारीला म्हणजेच आज हे नगरसेवक जिल्हाधिकाऱ्यांकडे स्वतंत्र गट स्थापनेसाठी अर्ज करणार असून त्यानंतर अधिकृत प्रवेश होईल असं सांगण्यात आलं. या राजकीय हालचालींमुळे दापोली नगरपंचायतीतील सत्ता समीकरण हे संपूर्णतः बदलण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. उद्या होणाऱ्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रत्नागिरी दौऱ्यादरम्यान निमित्ताने खेड स्थानकातून तब्बल 35 बसेस रद्द करण्यात आल्या. मात्र उद्या 12वी बोर्डाचा पेपर देखील असल्या कारणामुळे विद्यार्थ्यांची ST अभावी गैरसोय होऊ नये यासाठी खेड शहर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी खेड बस स्थानक अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि या संबंधित योग्य नियोजन देखील केले. त्यामुळे आता या पार्श्वभूमीवरती विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय टळल्याचं निश्चित झालंय.
ना हा सगळ्या सगळीकडे फिरतो. त्यामुळे 9 ची 7ची पहिली कॅन्सल झाली. 7 वाजता तुमच्या इथनं सुटणारी की तिथनं सुटणारी? आता तुम्ही काय सांगताय?
इथून सुटणारी 7 वाजता.
मग बरोबर आहे. मग वस्तीची गाडी तिथनं किती वाजता निघते?
वस्तीची येणार आहेच ना गाडी.
अहो पण त्याचा टाइम टेबल नको का?
अहो त्यांना माहित नाही आता प्रत्येकाच्या गाववाल्यांना. आता वस्तीला किती वस्तीच्या
मी मॅडम तुम्हाला काय विचारलं? तुम्ही हे जसं दिलं की नाही त्यांना माहिती नाही का? त्याला तुम्हाला माहिती आहे ना? तुम्ही काय बोलताय?
काय बोलताय म्हणजे आता वस्तीच्या
विद्यार्थ्यांना किती वाजता निघायचं ते नको कळायला?
आता पणाजीच्या लोकांना
काय पण आपला उगाच बोलायचं, विद्यार्थ्यांचं नुकसान करायचंय का? तुम्ही जसा फलक लावलात की नाही तसं तिथल्या लोकांना सांगायला नको वस्तीची गाडी अमुक वाजता निघणार आहे, विद्यार्थी त्यावेळेला तिथे येऊन थांबतील. तुम्ही डायरेक्ट इथे 7ची गाडी कॅन्सल, ती कुठली त्यांच्या इथनं किती आहे हे का तुम्हाला माहिती का आम्हाला माहिती आहे?
इथून 7ची गाडी, इथून 7ची गाडी कॅन्सल आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर राजापूर लांजा साखरपा मतदारसंघातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मात्र तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवरती अनेक कार्यकर्ते आपल्या पदांचा चक्क राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. राजन साळवी यांचं भूत आमच्या डोक्यावर नको अशी प्रतिक्रिया स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. ऐकूयात त्यांच्याचकडून नेमकं काय म्हणणं आहे या कार्यकर्त्यांचं.
भैया सामंत या व्यक्तीवर प्रेम ठेवून त्यांच्या कामाची कार्यपद्धती बघून आम्ही सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे तालुक्यामध्ये. मूळ जे 15 वर्षामध्ये जे काय काम झालेलं नव्हतं या भागामध्ये ते अतिशय चांगल्या प्रकारचं संघटनसुद्धा मजबूत झालेलं आहे.
भैया सावंत यांच्या.
आणि आत्ता आल्यानंतर काही जे मूळ लोक आलेले आहेत सर्व निष्ठा ठेवून त्यांना कुठेतरी पक्षामध्ये येऊन छेद देण्याचा कुठेतरी प्रयत्न जर झाला आणि तो होईल त्यांच्या नैतिक पारंपरिक स्वभाव, त्यांची पद्धती आहे, कार्यपद्धती, तर ते कुठेही सहन करून घेतलं जाणार नाही. याच्यामध्ये आम्ही जे भैया सामंत भैया सामंत म्हणून हेच राहणार आणि जे राहतील त्यांना कार्य करायचं असेल त्यांना आम्ही सामावून घेऊ, पण त्यांनी व्यवस्थित चांगल्या प्रकारचं काम आमच्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन भैया सामंतांना कुठेही छेद न होता करणं आवश्यक आहे आणि ते झालं पाहिजे, तरच वातावरण या ठिकाणी चांगलं राहील.
आमचं नेतृत्व सक्षम आहे मात्र.
पण जर तसं छेद येण्याचा जरी अंश किंचित जरी संशय वातावरण जर झालं तर ते मात्र अजिबात सहन करून घेतलं जाणार नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे.
आम्ही भैयासेठ समर्थक ज्यावेळेला झालो, आता हे आमचे पराडकर साहेब म्हणाल्याप्रमाणे की 15 वर्ष जे आम्ही जे दुःख भोगलं, त्यांना पंचायत समिती दिली, जिल्हा परिषद दिली, लोकसभा विधानसभा हे सगळं देत असताना आमच्या भावना त्यांनी आजमावून घेतल्या नाही. नाविलाज म्हणून कंटाळून आम्ही कुठेतरी भैया समर्थक झालो. मग आता आल्याच्या नंतर आमच्या भावना सध्या कुठेतरी समजून घेतील काय, कशावरून घेतील, म्हणून आम्ही विरोध करतोय मुळात आधी.
आणि त्यांचं एक चांगलं हे आहे की ते ह्या पक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कुटील कारस्थान करून पक्ष गटबाजी करून पूर्णतः शिवसैनिकांची वाट लावण्याचा चांगला प्रयत्न करतील असं आम्हाला माहिती आहे.
सगळे राजीनामे द्या. गटबाजी
त्यामुळे शिंदे साहेबांना सुद्धा आमच्या हात जोडून विनंती आहे की अशा माणसाला ह्या तालुक्यामध्ये शिरकाव करायला देऊ नका.
म्हणून राजीनामे देतो
तुम्ही अन्य ठिकाणी कुठेही पक्षप्रवेश त्यांचा घेतलाच आहे, पण अन्य ठिकाणी त्यांना कुठे ते काम द्या. इथे अजिबात त्यांनी कुठल्याही प्रकारे आमच्या शिवसैनिकांमध्ये ढवळाढवळ करायची नाही.
दुसरं आता पक्ष.
अधिक आमच्या आमदारांशी सुद्धा कुठल्याही पद्धतीने ढवळाढवळ करायची नाही. कारण का आमचे आमदार माननीय भैयाशेठ सामंत आणि उदय सामंत साहेब हे अतिशय चांगलं या जिल्ह्यामध्ये काम करतात आणि त्यांच्या याच्यामध्येच आता लोक चांगले खुश आहेत. चांगली चांगल्या कामं होतील. काही जे एखादा पेशंट हे झाला तर त्यांच्यासाठी सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. सिव्हिल हॉस्पिटल असू दे, काय असू दे, तिकडे त्यांचे कामं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत. तर ते असं जे चांगलं हे करतायत तर त्याच्यामध्ये हे कुठेतरी ढवळाढवळ करून उद्या तेच जाऊन कुठेतरी तिथं शिंदे साहेबांना सांगतील की हे असं चाललंय, हे आमदार तसं करतायत, हे करतायत, म्हणजे अशा कुठेतरी गटबाजी होईल आणि आमच्या आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, तर तो कुठेतरी थांबला पाहिजे.
मोठ्या प्रमाणात गटबाजी होईल, यामुळे आम्ही निषेध करून त्यांना सगळं
विकास कामं होण्यासाठी. तर आज आम्हाला असं वाटतं की साळवी साहेबांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना पदाची काही आवश्यकताच नाही ना. त्यामुळे वरच्या लेवलला शिंदे साहेबांनी पण विचार करावा या गोष्टीचा की जे पहिले पदाधिकारी जेव्हा ज्या वेळेला हेच लोक आम्हाला नको नको ते बोलत होते, एकदम हाणामारीपर्यंत विषय झाले होते आणि आज त्या लोकांबरोबर आम्हाला राहून काम करायचं ही आम्हाला कुठेतरी इच्छा राहिलेलीच नाही.
इच्छा नाही, इच्छा नाही.
त्याच्यामुळे आज आम्ही हा निर्णय घेतलेला आहे पूर्ण कोर कमिटीने की पूर्ण राजीनामा आम्ही देतोय.
आणि पूर्ण.
आम्ही युवा सेनेमध्ये काम करत होतो त्यावेळी सगळी पदं म्हणजे जिल्हा समन्वयक असेल, त्यानंतर कॉलेज युनिट असेल, सगळी पदं त्या साळवी साहेबांच्या घरी होती. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काय काम आहे? जर ते सगळी पदं त्यांच्याकडे असतील तर आम्ही काय करावं? आमची साधी स्वप्न असतात, कुठेतरी पंचायत समिती व्हावं, जिल्हा परिषद कुठे लढवावी, कोणतरी एक तालुका प्रमुख व्हावा युवाचा याच्यासारखा. परंतु ते आल्यानंतर ते आमची पदं पण आमच्याकडनं जर ते काढून घेणार असतील तर त्यांची काही गरज नाही. आणि आमच्याकडले सगळे तरुण सक्षम आहेत युवासेना वाढीसाठी आणि शिवसेना वाढीसाठी.
शिंदे साहेबांनी याची नोंद घ्यावी. संपूर्ण युवा सेना असेल, शिवसेना असेल, संपूर्णपणे नाराज आहे आणि जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत कोणतंही काम संघटनेचं आणि पक्षाचं आमच्याकडून केलं जाणार नाही.
तर आता या एकूणच निर्णयामुळे राजापूर, लांजा, साखरपा या भागातील शिंदे सेनेतील स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण असल्याचं दिसून येतंय. अनेकांनी आपल्या पदांचे राजीनामे देण्याचा विचार सुरू केलाय. यावर पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाची भूमिका काय असेल याकडे सध्या संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तर इकडे कोकणात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला धक्का सत्र सुरू आहे. संगमेश्वर चिपळूण या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सुभाष बने हे 15 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत धनुष्यबाण हाती घेणार आहेत. यावेळी त्यांचा मुलगा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने आणि शेकडो कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत असणार आहेत, अशी माहिती सध्या समोर आली आहे. संगमेश्वर, चिपळूण आणि लांजामध्ये सुभाष बने यांची ताकद मोठी आहे. यावेळी बोलताना विकास कामांसाठी आम्ही शिवसेनेसोबत जात असल्याची प्रतिक्रिया सुभाष बने यांनी दिली आहे. राजन साळवी, सुभाष बने यांच्यासारखे जुने नेते पक्ष सोडत असल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात सध्या चलबिचल सत्र सुरू आहे. राजन साळवी यांच्या शिवसेना पक्ष प्रवेशापाठोपाठ आता ठाकरे गटाला रत्नागिरीत धक्का सत्र सुरू झालंय. राजन साळवी यांच्या पाठोपाठ इतर पदाधिकाऱ्यांनी देखील राजीनामे दिले. राजन साळवी यांचा छोटा मुलगा अथर्व याने देखील युवा निरीक्षकांचा राजीनामा दिलाय. राजन साळवी यांचा पुतण्या दुर्गेश याने देखील युवा जिल्हा संघटक पदाचा राजीनामा दिलाय. एकनाथ शिंदे हे येत्या फेब्रुवारी 15 रोजी रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. यावेळी सुभाष बने यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं बोललं जातंय. त्यांच्यासोबतच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने देखील मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेणार आहेत. सुभाष बने यांची संगमेश्वर, चिपळूण आणि लांजा तालुक्यातल्या काही भागात ताकद आहे, त्यामुळे ठाकरे गटाला इथं मोठं खिंडार पडणार आहे.
असेल किंवा तुमचे चिरंजीव असेल, ते सगळे किंवा कार्यकर्त्यांसहित एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये जात आहे, हा निर्णय का घ्यावा लागला? काही राजकारण आहे का काही राग रुसवे फुगवे किंवा दोषारोप होता त्याच्यामध्ये?
कोणत्याही प्रकारचं राजकारण, कोणत्याही प्रकारचा दोषारोप, कोणत्यावरती कोणावरती राग नाही, रुसवा नाही. पण गेली अनेक वर्ष संगमेश्वर तालुक्याला आमदार नसल्याकारणानं अपेक्षित विकास होत नाही. उदाहरणार्थ पुंडी गोठणे घाट आहे, दायरी निवळी घाट आहे, आमच्या कर्जई भातगाव ब्रिज आहे, ही सगळी कामं मंजूर आहेत.
मोठी कामं आहेत, ज्या कामाच्या रूपानं जर संगमेश्वर तालुक्याचा विकास होत असेल तर आपण विकास कामासाठी शिंदे साहेबांकडे आम्ही गेलो. मला धन्यवाद द्यावे लागतील उदय सामंत साहेबांना, त्यांनी मला घेऊन शिंदे साहेबांकडे गेले आणि शिंदे साहेबांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं. त्यांनी कोणत्या प्रकारचे आडवे वेळ न घेता मला पक्षात प्रवेशाची भूमिका स्वीकारलेली आहे. लवकरच आपला प्रवेश होईल आणि संपूर्ण तालुक्यातले माझे कार्यकर्ते आहेत, मी एकटाच नाही आहे, अनेक कार्यकर्ते आहेत. त्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ही जी भूमिका ही स्वीकारलेली आहे. सगळ्यांना आपापल्या गावामध्ये छोटी मोठी कामं आहेत, ती कामं झाली पाहिजेत, ते होत नाहीत, त्याच्यामुळे ते सगळे बेचैन आहेत. आणि गेली जवळजवळ 3 वर्ष जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या स्थानिक स्वराज्य संस्थासुद्धा प्रशासनाच्या ताब्यात असल्या कारणाने तिथेही कोणत्या प्रकारचा न्याय मिळत नाही. आणि म्हणून शेवटी लोकप्रतिनिधीला कामं पाहिजे, विकास पाहिजे. गावांचा असेल, वाडीचा असेल, विभागाचा असेल, तर आपण सगळेजण विकासासाठी गेलेले आहेत. मी मगा म्हटल्याप्रमाणे कोणत्या प्रकारचा दोषारोप नाही आहे आणि ज्यांना मी सोडून येतोय ते सुद्धा माझे मित्र आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा मला आदर आहे, आपलेपण आहे, आपलेपणाची भावना आहे. आम्हाला मिळालेल्या अधिकाराचा उपयोग त्यांच्यासाठी करता आला तोही करू. द्वेष, राग, रुसवा ठेवून कोणत्या प्रकारची आम्हाला भूमिका स्वीकारायची नाही आहे. आणि म्हणून मी जो निर्णय घेतला आहे तो तालुक्याच्या मतदारसंघाच्या हिताचा आहे असं मला वाटतं, म्हणून निर्णय घेण्यात आलेला आहे.
ठीक, चालेल, thank you.
तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 15 फेब्रुवारी रोजी म्हणजेच उद्या रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आहेत. शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:15 वाजता ते ठाण्यातील रेमंड हेलिपॅडवरती दाखल होणार आहेत. त्यानंतर हेलिकॉप्टरने पुढे रत्नागिरी विमानतळाकडे ते प्रयाण करतील. दुपारी 2:15 वाजता ते रत्नागिरी विमानतळावरती आगमन होऊन मोटारीने चंपक मैदान रत्नागिरीकडे प्रयाण करतील. दुपारी 2:30 वाजता चंपक मैदान येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही आभार सभा असणार आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता उपमुख्यमंत्री शिंदे मोटारीने रत्नागिरी विमानतळाकडे प्रयाण करतील आणि 4:15 वाजता ते रत्नागिरी विमानतळावरून हेलिकॉप्टरने पुन्हा ठाणे रेमंड हेलिपॅडकडे रवाना होतील असा काहीसा त्यांच्या दौऱ्याचं नियोजन आखण्यात आलंय. तर या दौऱ्यात ते विविध विकास कामांचा आढावा घेणार आहेत. अनेकांचे पक्षप्रवेश देखील यावेळेस होणार आहे आणि स्थानिक नागरिकांशी ते संवाद देखील साधणार आहेत.